हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर चला आता आज आपला मी स्पेशल ब्लॉग यासाठी बनवत आहे आणि सकाळ सकाळची वेळ आहे. आज आहे सॅटर्डे आणि मुलं गेली आहे स्कूलमध्ये. सोबत बाहेर पाऊस सुरू आहे, कंटिन्यू तीन चार दिवसापासून पाऊस सुरू आहे. आणि जस्ट आता चाय वगैरे दूध वगैरे झालेलं आणि आता बसली आहे मी. आणि आज आम्ही आणले होते करवंत स्पेशल. हे बघा, हे आहेत करवंत. हा कच्चा आहे, एक मिनिट. हे बघा, हे आहेत करवंत. आमच्याकडे विदर्भामध्ये याला करवंत म्हणतात. हे खायला आंबट असतात आणि आत्ताच पावसाळ्यामध्येच मिळतात आणि खूप काही हे नाही होत, म्हणजे लवकरच ते पिकून जातात, त्याच्यामुळे ते लवकरही नाहीसेच होतात आणि मग वर्षभर मिळत नाही, फक्त ओन्ली पावसाळ्यामध्ये मिळतात. तर आता मार्केटमध्ये काल मी गेली होती भाजीपाला आणायला, मला दिसले आणि असे ते फळाफळाने लावून होते, म्हणजे एका याच्यामध्ये वीस पंचवीस असेल असं ठेवून होते ते ढीग ढीग दहा दहा रुपयाला म्हणून. आणि मला आवडतात, तर मी दोन दोन तसे ढिगं घेऊन आले. आणि आल्यानंतर मग आता सकाळ सकाळी आज म्हटलं त्याची मस्तपैकी कच्ची आपण चटणी बनवूया. सॉरी, कच्ची नाही बनवणार मी, शिजवलेलीच बनवणार. आणि चटणी बनवते आंबट गोड, खूप टेस्टी वाटते. जसं तुम्ही गुळ आंबा वगैरे खाल्लेला असेल त्या प्रकारे, पण याची काहीतरी चव थोडी वेगळीच असते, तर खूप सुंदर वाटते. आणि तुम्हाला तुम्हाला मी याची रेसिपीसुद्धा दाखवते, तुम्ही ते सुद्धा बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि जर तुम्हाला हे करवंत जर तुमच्याकडे मिळतील किंवा तुमच्याकडे काय म्हणतात तेही सांगा. आणि जर तुमच्याकडे हे करवंत मिळतील तर तुम्हीसुद्धा नक्की याची चटणी बनवून खा, ज्याप्रमाणे मी बनवणार आहे. खूप टेस्टी वाटते आणि खूप सुंदर वाटते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हे आहेत अख्खे करवंत, हे पूर्ण करवंत आहे. आता जस्ट मी आता दूध वगैरे पेलं, तर आता साईडनी कप आहे. हे करवंत आहे एवढे, म्हणजे मी आता कापले हे आणि हे आहे ते अजून उरलेले, म्हणजे असेच ढीग ढीगनी असे लावून होते, तर मी असे दोन ढिगं घेतले आणि आता कापून झाले. आता एवढे कापून घेते मी. तर हे छान पहिले आधी स्वच्छ धुतले, धुवून ठेवलेले आहेत मी. आणि धुतल्यानंतर मग याचे असे दोन दोन काप करायचे, एकाचे दोन अशा प्रकारे. हे बघा, एकाचे दोन छान काप करायचे आणि मग चमच्याने याच्या अंदाजे ही जी छोटीवाली बी आहे ही ही फक्त बी जस्ट काढून फेकून द्यायची ही बी. आणि आता आपल्याला असेच पाहिजे. आता मी हे आणखी सरकवेल असे आणि असे एक चम्मच घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने याचे हे हे काढून टाकायचे या बी. आता हे निघणार नाही, आता याला चमच्याच्या साहाय्याने आपल्याला काढावं लागेल. आणि मग काढून हे असे करून घ्यायचे मोकळे. आणि याच्या बिया ज्या आहेत बिया ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या. आणि त्याच्यानंतर मग आपण आता याची चटणी बनवूया मस्तपैकी. तर अशा प्रकारे मस्त मी आता बिया वगैरे काढून घेतल्या आणि बिया काढल्या की त्या बिया फेकून द्यायच्या, कारण या बिया भाजीमध्ये जर टाकल्या आपण चटणीमध्ये तर कडू होते भाजी, त्याच्यामुळे या बिया काढून फेकायच्या आणि मग आणखी एकदा पाण्याने धुवून घ्यायचे. या बघा एवढ्या साऱ्या बिया निघाल्या. या बिया आता फेकून देऊ आपण, कारण या टाकल्या तर भाजी गेली कामातून. तर त्याच्यामुळे आता मस्तपैकी पाण्यात टाकल्या. पाण्यात टाकल्यावर आणखी ज्या छोट्या लागलेल्या बिया असतात त्यासुद्धा निघून जातात. आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे आहे कांदा, सोबत मोहरी, जिरं आणि सोबत वाटीभर साखर. तर या वाटीने तुम्हाला कमी जास्त जेवढी गोड पाहिजे तेवढी करा. ही भाजी थोडी आंबटच असते, त्याच्यामुळे थोडी जास्त साखर टाकणार आहे. आणि गोड तिखट आंबट अशी याची चव असते, खूप सुंदर. तर आता मी तेल घेतलं आहे, गंज गंजामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलही अगदी थोडंसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. एक अर्धा पडी तेल आणि त्याच्यानंतर थोडी मोहरी, जिरं आणि कांदा एकत्रच मी टाकून दिला. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकूया, अगदी चिमूटभर हळद. हळदही खूप काही टाकायची नाही. भाजी म्हणजे बाजारातून आणल्यावरती कापणं आणि त्याच्यातल्या बिया काढणं थोडं कठीण आहे, मात्र ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि त्यातूनही म्हणजे खूप लवकर ही भाजी होते, अगदी पाच मिनिटात ती शिजायला खूप वेळ लागत नाही. आणि आता आम्ही टाकणार, आता तिखट फक्त आपल्याला टाकायचं आहे. तर हे बघा इथे टाकला आहे मी कांदा आणि कांदा थोडासा परतून घेऊया, थोडासा लाल होईपर्यंत, जास्त नाही. आणि सोबत हळदसुद्धा टाकून दिलेली. आता टाकून देऊया आपण कापलेले करवंत. आणखी पाण्यामध्ये मी एकदा स्वच्छ धुतले आहे, धुवूनच कापले होते आणि बिया काढल्या, त्याच्यानंतर आणखी एकदा धुतले आणि आता डायरेक्ट गंजामध्ये. तर आता अशा प्रकारे आता आपण थोडा वेळ आता ही भाजी अशी शिजू देऊया. खालतून वरतं परतून घेतली की थोडं अशा वेळ झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायची ही भाजी. आणि याच्यामध्ये त्यात थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. आणि मी थोडंसं मी काळंच मीठ वापरत, त्याच्यामुळे मी मीठ टाकत आहे. तुमच्याकडे जे मीठ असेल ते मीठ चालतं, असं काही नाही, कोणतंही मीठ चालतं. आणि इथे मी तिखट टाकून घेत आहे. तिखट हे आपल्या तिखट म्हणजे तुम तुम्ही जेवढं तिखट खात असेल, पण याची ऑलरेडी चव आंबट असते गोड साखर टाकल्यामुळे आणि सोबत तिखट तिखट टाकल्यामुळे तिखट खूप भन्नाट चव लागते. तुम्ही एकदा नक्की बनवा. आमच्याकडे तर स्पेशलही बनवल्याच जाते. जेव्हा जेव्हा मला करवंते मिळतात तेव्हा मी बनवते. आणि मेन म्हणजे फक्त पावसाळ्यात ते करवंते मिळतात. आता सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. याला आता साखरेचं पाणी सुटतं आणि ते पाणी सुटून ती भाजी अगदी पाच दहा मिनिटात शिजते. तर अशा प्रकारे झाल्यावरती अगदी लोणच्याप्रमाणे भाजी दिसते. आले की नाही तोंडाला चव, म्हणजे चवच येऊन जाते तोंडाला. आणि त्याचबरोबर दिसायला इतकी सुंदर दिसते की तुम्ही भाताबरोबर याच्याबरोबर साधं वरण भात आणि पोळी, पोळीबरोबर तुम्ही याच्याबरोबर चारही पोळ्या खाऊ शकता. आणि सोबत मी भेंडीची भाजी बनवलेली आहे. आजचा स्वयंपाक भात बनवलेला आहे, सोबत ते भुट्टा भात. चला फ्रेंड, तुम्हीच सांगा आता ती भाजी वगैरे म्हणजे चटणी कशी झाली तर. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका आणि आपले ब्लॉग बघत चला.